दिसायला काय भारी दिसतोय ना, आणि खायला पण तेवढाच टेस्टी लागतो. तर असा चटपटीत तवा pulao तुम्ही बाहेर पावभाजी खायला गेल्यावर नक्कीच खाल्ला असेल. नमस्कार, वैशालीच रेसिपीमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. Tawa pulao करण्यासाठी इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतले आहेत. तर मी इथे बासमती तांदूळ घेतलाय, तुम्ही नसेलच तर साधा तांदूळसुद्धा घेऊ शकता. हे तांदूळ आता आपल्याला 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि नंतर यामध्ये आणखी पाणी घालून एक 15 मिनिट हे असेच भिजवत ठेवूया. आता 15 मिनिट झाली आहेत, तांदूळ छान भिजलेत तर कुकरमध्ये घालूया. आणि 1 कप तांदूळासाठी आता मी 1.75 कप पाणी घातलंय. तर आपण तांदूळ आधी भिजवून घेतले होते त्यामुळे एवढं पाणी पुरेसं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे. मिक्स करून घेऊया. आता कुकरचं झाकण लावून गॅसवर हे कुकर ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर याची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर मी कुकर खाली काढून घेतलं होतं, तर आता वाफ पण गेलेली आहे. झाकण काढून पाहूया. एकदम छान असा भात तयार झालाय. काट्याच्या चमच्याने थोडासा आपण काढून बघूया. तर भात खूप गरम आहे, हातावर घेऊन पाहिला तर एकदम छान असा शिजलेला आहे. एकदम शीत शीत मोकळं झालंय, तरीही मऊसूत आहे. हा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हलक्या हाताने याला मोकळं करून घ्यायचंय. फार जर आपण दाबून केलं तर याचं शीत मोडण्याची शक्यता असते. हा असाच आता थंड करायला ठेवूया. Tawa pulao करण्यासाठी आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, यामध्ये तेल घालायचंय. तर बाहेर ते पावभाजी झाल्यानंतर त्याच तव्यावर बनवतात, पण आपल्याकडे तेवढा मोठा तवा नसतो, त्यामुळे मी आज कढईतच बनवतीये. 1 टेबलस्पून बटर घालायचंय आणि दोन्ही छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया. आणि जिरे छान फुलले की आता कांदा घालायचा आहे. तर 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन मी उभे पातळ चिरून घेतले होते. कांदा आपल्याला फार तांबूस परतायचा नाही, हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर आता कांद्याचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालूया. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन मी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. 1 मिनिट याला परतून घ्यायचंय आणि नंतर भाज्या घालायच्या आहेत. तर पाव कप मी सिमला मिरची घेतली आहे आणि पाव कपच गाजर घेतलेला आहे. तर हे दोन्ही मी उभं पातळ चिरून घेतलंय. 2 मिनिट हे दोन्ही परतून घेऊया आणि नंतर आता 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. पाव कप हिरवे मटार घालूया आणि पाव कपच स्वीटकॉर्न घातलेत. तर स्वीटकॉर्न आणि हिरवे मटार मी पाण्यात थोडेसे उकळून घेतले होते, म्हणजे ते सॉफ्ट होतात.
तर आता सगळं एकत्रित आपलं 3 ते 4 मिनिट परतून झालेलं आहे. हाय फ्लेमवर मी परतून घेतलंय. आता टोमॅटो घालायचेत. तर 2 टोमॅटो घेऊन मी बारीक चिरून घेतले होते. या पुलावमध्ये टोमॅटो थोडा जास्तच घालतात. टोमॅटो घातल्यामुळे चव तर छान येतेच आणि भात ओलसर पण होतो. तर थोडीशी टोमॅटो परतून घेतल्यानंतर मऊ झाल्यानंतर आता ही लसणाची चटणी घालायची आहे. तर अशी लसणाची चटणी मी घरात नेहमीच बनवून ठेवते. बेडगी मिरची आणि लसणापासून ही चटणी बनवलेली आहे. तर 1.5 चमचा मी ही चटणी घातली आहे, किंवा तुम्ही शेजवान चटणीसुद्धा घालू शकता. 1 टेबलस्पून पावभाजी मसाला घालायचा आहे आणि थोडासा आपण नंतर घालूया. अर्धा चमचा मी भाज्यांपुरतंच आता मीठ घातलंय. सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय आणि नंतर एक छोटी वाटीच मी पाणी घातलंय. पाणी घातल्यामुळे हे सगळं व्यवस्थित एकत्र होतं आणि भाज्या पण थोड्याशा मऊ होतात. तर एक 2 ते 3 मिनिट मी हे सगळं परतून घेतलंय. कडेने असं तेल सुटायला सुरुवात झाली की मग हा शिजवलेला भात घालायचा आहे. तर भात तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे, त्यासोबतच मऊ पण झालाय. गॅसची फ्लेम आता कमी करून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. लसणाची चटणी घातल्यामुळे हा भात चवीला अप्रतिम असा लागतो आणि रंगही याला खूप सुरेख येतो. तर आता सगळं एकत्र झालेलं आहे, मिक्स करून घेतलंय. आता बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. तर एक छोटा बटाटा उकडून मी त्याच्या फोडी करून घेतल्या होत्या. अर्ध्या लिंबाचा रस आणि उरलेला अर्धा चमचा मी पावभाजी मसाला घातलाय. आता परत सगळं एकत्र करून घ्यायचंय. सगळं एकत्र करून घेतल्यानंतर आता यावर 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे भात पण थोडासा मऊ होईल आणि हे जे आपण मसाले चटणी घातली आहे त्याचा पण स्वाद भातामध्ये छान उतरेल. तर आता साधारण 4 मिनिट झाली आहेत, आपला भात तयार आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर दिसायला पण खूप सुंदर दिसतोय, चवीला पण तेवढाच अप्रतिम लागतो. एकदम मस्त मऊसूत तरीही मोकळा सुटसुटीत झालाय. मुलांसोबत हा मोठ्यांना पण नक्कीच आवडेल. तर एकदा अवश्य करून पहा आणि कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.